माझी शाळा म्हणजे लोकसेवा ई स्कूल केवळ शिक्षणाचे केंद्र नाही, तर माझ्या आयुष्याचा आत्मा आहे. माझी शाळा सुंदर, स्वच्छ, शांत आहे. येथे सर्व प्रकारचे सोयी उपलब्ध आहेत, जसे की ग्रंथालय, संगणक कक्ष, विज्ञान प्रयोगशाळा आणि खेळाचे मैदान. आमच्या शाळेचे शिक्षक खूपच कुशल, प्रेमळ आणि विद्यार्थीप्रती समर्पित आहेत. केवळ पुस्तकांचे शिक्षण देत नाही, तर चांगल्या सवयी आणि जीवन शिक्षण मूल्य पण देतात. शाळेतील स्नेहसंमेलन, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विज्ञान प्रदर्शन ही सर्व आमच्यासाठी प्रेरणादायी असतात. अशा उपक्रमांमुळे आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि सहकार्याची भावना शिकायला मिळते. माझी शाळा फक्त शिक्षण देण्याचे ठिकाण नाही, तर व्यक्तिमत्व घडवण्याचे ठिकाण आहे. मला माझ्या शाळेचा अभिमान आहे, कारण ती नेहमीच उज्ज्वल भविष्याचे स्वप्न दाखवते आणि ती पूर्ण करण्याची ताकदही देते.